मंडळी, तुम्ही तुमची बचत FD म्हणजेच मुदत ठेवमध्ये गुंतवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी कामाचा राहणार आहे. खरं तर आरबीआयने रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. आपणास माहीतच असेल की रेपो रेटमध्ये कपात झाली की सर्व प्रकारचे कर्ज स्वस्त होतात. यासोबतच FDवरील व्याजदर देखील कमी केले जाते. म्हणजे आरबीआयच्या या निर्णयाचा काही लोकांना फायदा होणार आणि काही लोकांचे यामुळे नुकसानसुद्धा होणार आहे. ज्या लोकांना फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करायची असेल त्यांना आरबीआयच्या निर्णयाचा नक्कीच फटका बसणार आहे. पण आरबीआयने हा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा अजूनही देशातील बँकांचे FDवरील व्याजदर तसेच कायम आहेत. यात अजून कपातीचा कोणताच निर्णय झालेला नाही. पण आगामी काळात बँकांकडून FDवरील व्याजदरात कपात केली जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी देशातील मोठ्या सरकारी आणि खाजगी बँका त्यांच्या ग्राहकांना FDवर बंपर व्याज देत आहेत. अनेक बँका ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर जास्तीत जास्त 7.75% दराने व्याज देत आहेत. या बँकांमध्ये SBIचाही समावेश आहे. दरम्यान आज आपण 365 दिवसांच्या म्हणजेच एका वर्षाच्या FDवर सर्वाधिक व्याज देणाऱ्या बँकांची यादी पाहणार आहोत. या बँका देतात सर्वाधिक व्याज. तमिळनाडू मर्कंटाईल बँक ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7.25% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.75% व्याज देत आहे. कॅनरा बँक ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.50% व्याज देत आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया he bank आपल्या सामान्य ग्राहकांना 6.80% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.30% व्याज देत आहे. DCB bank ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7.25% दराने तर ज्येष्ठ नागरिकांना 7.75% दराने व्याज देत आहे. कर्नाटक बँक ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.40% व्याज देत आहे. बँक ऑफ बडोदा ही बँक सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 6.75% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.25% दराने व्याज देत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया he bank सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 6.75% आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.75% व्याज देत आहे. ड्युश बँक ही बँक आपल्या ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7% दराने आणि ज्येष्ठ नागरिकांना 7.40% दराने व्याज देत आहे. RBL bank. RBL bank आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एक वर्षांच्या FDवर 7% दराने आणि ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.50% दराने व्याज देत आहे. बँक ऑफ इंडिया ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना एक वर्षांच्या FDवर 7% तर ज्येष्ठ नागरिक ग्राहकांना 7.50% व्याज देत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.